नमस्कार मंडळी, हे हे शेडेवाडीचे आकाशवाणीचे हे आकाशवाणी शेडेवाडी केंद्र आहे. आजच्या ठळक बातम्या गावाकडच्या. नमस्कार, माझं नाव राजेश पेडणेकर. मी आपल्या समोर दिवसभरातील घडामोडीचे बातमी सादर करीत आहे. पहिलीच बातमी, प्रथम आपल्या सर्वांचे गावच्या गावाकडच्या बातम्यामध्ये सर्वांचे स्वागत करीत आहे. तर वळूया आपण प्रथम पहिल्याच बातमीकडे. काल रात्री साडेतीन वाजता मुंगी आणि ट्रक याचा भोंग्या टेंबा चढान चढताना अपघात झाला. तरी दुर्दैवी कोणाचाही जीवितहानी झालेली नाही. मुंगी बेशुद्ध झाली. ट्रक ट्रकाचा मात्र चक्काचूर झाला. ट्रक ड्रायव्हर आणि मुंगी राधापुरात सरकारी दवाखान्यात ऍडमिट झाले. तर तर आता आपण वळूया दुसऱ्या बातमीकडे. सं- संध्याकाळी चार वाजता राऊतांच्या अमृता तांदळाचा दळण चक्कीवर दळूक दिला. मात्र त्याच्यातील काळ्या मुंगे चिक्कीच गायब केली. त्यामुळे पीठ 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 काळ्या नाचणीच्या पिठासारखं दिसत होता. तरी गावातील सरपंच आणि पोलीस पाटील व इतर कर्मचारी ते पाहून हैराण. सर्वजण चक्कीच्या शोधात. पुढील बातमी, शेडेवाडी गावचे ग्रामदैवत आई नवलाई आणि पावनाई मंदिरात उत्सवाला सुरुवात. तेथील प्रत्येक ग्रामस्थांच्या मेहनतीने, एका एकाकीने, चिकाटीने मंदिराचे नूतन वास्तू उभारण्यात आली आहे. तेथील सर्व ग्रामस्थ ग्रामस्थांचा आनंद द्विगुण द्विगुणित झाला आहे. सर्वांच्या उत्साहात, जोमात, जल्लोषात आणि प्रसन्नमय अशा वातावरणात हा उत्सव पार पडत आहे. तेथील काही क्षणचित्रे आपण लाईव्ह पाहत आहात. तर आता आपण वळूया पुढील बातम्याकडे. संतोष पेडणेकर नळाच्या पाण्याची वर्गणी जमा करत होतो. जवळजवळ रात्री साडेआठ ते नऊ ची ही घटना. हातात चोपडी होती. शाळेजवळ येतात वाघान उडी मारली. हयच बॅटरी टाकून पोटात गोळू येऊन येस तोवर जीव घेऊन घरी पळालो. चार चादरी घेऊन घेऊन झोपून गेलो. या बातमीमुळे गावात भीतीचे वातावरण. त्यामुळे गावात वन विभाग वन विभागाची टीम हजर. आता वळूया पुढील बातम्याकडे. भट भटक्या कुत्र्यांची नसबंदी ग्रामपंचायतीत कळली. सगळ्या कुत्र्यांचा मोर्चो बंदी मागे घेईसोवर सगळ्या कुत्र्यांचा उपोषण सुरू. लीडर निखिल यांचे दोन कुत्रे आणि सचिनाचे एक काळो कुत्रे. आता पुढील बातमी.
परब्याचो दारू पिऊन गावभर धिंगाणो, दारू सोबत चकनाच का खातत या विषयावर व्याख्यान घेऊन ग्रामपंचायतीकडे मागणी, सरपंच घाबरून काशीत पळालो. रात्री एकच्या सुमाराची ही घटना. आता पाहूया पुढील बातमी. रात्री एकच्या सुमाराची ही बातमी ही घटना. दीपकाचो पोरगो किशना, सुरेशाचो यश आणि म्हाताऱ्याचो रोहित आणि लाडांचो हार्दिक पोलिसांच्या ताब्यात. आबाचं पाच पिका आणि चार कच्च पेरू चोरताना संघ पेडणेकर रंगे हात पकडला. गावात सकाळी चर्चा चालू झाली. आबा भडकलो. आबा ताबडतोब मिटिंग बसवल्या. आता पाहूया पुढील बातमी. सध्या कोकणात लगीन लगीन सराई सुरू आहे. आपल्या गावचे सुपुत्र नितीन पेडणेकर याच्या तांबड्या कुत्र्याचा छोटूचा लगीन पार पडला कालच. आजूबाजूच्या गावातील दोनशे कुत्र्यांनी हजर लावला लग्नात. फुकटचा जेवूक मिळणार म्हणून कन्याचो पांडू, आर्यन, राजकुमार, शुभू, गण्या, निकू यांनी पण हजेरी दाखवला आणि जेवणावर डावा आडवा हातच मारला. वाचपावरून वरडांच्यात भांडणा, यजमाने नितीन पेडणेकर भांडणा सोडून हैराण, डोक्यात हात लावला. शेवटी पांढरो पांढरो कुत्रो पांढरी बर्फी घेऊन पळालो. आता पाहूया पुढील बातमी. दहा दिवस एकच बातमी लोकांच्या सतत चर्चेत होती. आज आम्ही त्याच्या त्याचा उलगडा गावच्या बातम्या गावच्या बातम्यामध्ये करत आहोत. सबुतासकट. विषय विषय आहे मोठो, पण मी बोलत नाही खोटो. विषय असो, आजीचो लाडको पप्प्या, सोन्या, गुरु त्यानं त्यानं कलच कलच लगीन केलाय असो विषय असा. आणि बायको घेऊन तो आबाच्या खोपीत बांधल्या वडदावर राहता अशी बातमी आली आहे. माका माका पण काय एवढा माहित नाही, पण मी तुमच्याजवळ याचा उलगडो केलं. तरी पण कोणा खोटा वाटत असत तर त्यांना स्वतः जाऊन पाहावा, नाहीतर गुरुचा मी नंबर येतो. आता पुढील बातमी. तळीयेत कालच बेडको मुतलो म्हणून पाण्याची चव आंबट झाली म्हणून सुरेश कन्याने याची माहिती गावात दिलाय. तेव्हा गावकऱ्यां चार हंडे उगवत बावीचे आणि दोन हंडे मावळत बावीचे दिले जातील असं ठरवला. घरोघरी नळ आल्यामुळे जवळजवळ तीन वर्षापासून बावड्याचं पाणी काढण्यात काढूची सवय मोडली, बायकांनी सवयच मोडली आहे. त्यामुळे वाडीतील बायका टेन्शन मध्ये. आता पुढील बातमी.
सकाळी सकाळी बटरान चहात जीव दिला. त्याची बातमी त्याची मान सारिका धरून होता. सारिका एकाच बाजूला बटर खाताय ता परीन बघतला. सारिकान एकट्याने सगळं बटर संपवला म्हणून परीन रागान सारिका धुबक धुबक धुपकवला. दोघांची भांडणं सोडवून बिचारा तेजू हैराण. यापुढे दोघांच्यात भांडणं नको म्हणून नितेशान दोन पुडी आणून दिला. आता पुढील बातमी. फ्री फायर पबजी लवरची. लाडांचं सुमित उर्फ बंटी, छोटा बंटी, दो, दोन एका गोळीत दोन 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 दुश्मन मारता. खराच त्याचा करावा तेवढा कौतुक कमी आहे, पण सारखं मोबाईल मध्ये मेलेलो असल्यामुळे शांतारामाने बाई होत्या का समजावून हैराण झाला. पण बंटी काय ऐकाय ना, सारखं तेका डिस्टर्ब केल्यामुळे बंटी जेवचाच सोडला. आता पाहूया पुढील बातमी. आणि ही पण बातमी आत्ताच माझ्या हातामध्ये आली. भारतीयांच्या ताटाच्या जांबीत चोर घुसलं. वरच्या आगारातले अडीच मन जांबी घेऊन चोर पशा. सर्वांनी सर्वांनी सावध. गावाकडच्या बातम्यांकडून सर्वांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे. रानात चोर पिसाळलेले, उद्या जाऊन सर्वांनी आपापल्या जांबी चेक कराव्या. आपण पण आग्रात हात मारला तर नाही ना, जाऊन बघा बाबा. धन्यवाद. आता तापमान किमान सगळा तर नरम आहे आणि कमाल सगळा गरम आहे, शंभर सेल्सिअस पर्यंत. हवामान उग उगव उगवताना मावळत पाऊस येण्याची शक्यता. सूचना शक्यता उद्या चंद्र सुट्टीवर अस जात असल्यामुळे उद्यापासून रात्री एक वाजता आणि सकाळी बारा वाजता होणार आहे. सगळ्यांनी एक दिवस ऍडजस्ट करावा चंद्राची. धन्यवाद. मी बातमीपत्र इकडे संपवतो. गायतो.